सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
किशोर पडियार यांचा वाढदिवस आई वृद्धाश्रमात उत्साहात साजरा. आमच्या आई वृद्धाश्रमाचे आश्रयदाते बनून वेळोवेळी मदतीचा हात देणारे किशोर पडियार प्रत्येकच वर्षी आपला वाढदिवस आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्धांच्या समवेत साजरा करत असतात. यंदाही त्यांनी आपला वाढदिवस अनावश्यक खर्चाला फाटा देत आई वृद्धाश्रमामध्येच साजरा केला आणि सर्वच वृद्धांना आपल्या आनंदात सामील करून घेऊन आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमाने आई वृद्धाश्रमामध्ये फळांचे वाटप करत साजरा केला. यावेळी त्यांच्यासोबत शिवाजी गोसावी, वनरक्षक उदगाव फाटा आणि नितीन गोसावी उपस्थित होते. सर्वांनीच आई वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या समवेत मनसोक्त गप्पा मारल्या. किशोर पडियार हे कवी आणि लेखक आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक कविता केल्या आहेत. गेल्याच वर्षी आई वृद्धाश्रम येथे वाढदिवस साजरा करताना जर मावळत्या काळात अंधारच असेल तर वंशाचे दिवे हवेतच कशाला हे पोस्टर वाचले होते आणि पुढच्या वाढदिवसावेळी या वाक्यावर कविता करण्याचे त्यांनी अभिवचन दिले होते. आणि यावेळी त्यांनी अत्यंत मार्मिक आणि समाजाला दिशा देणारी कविता करून ती त्यांना आई वृद्धाश्रमास भेट दिली आहे. ही कविता म्हणजे जी मुले आपल्या आईवडिलांना उतरत्या वयात सोडून देतात, वृद्धाश्रमाचा रस्ता धरायला लावतात, त्यांच्यासाठी झणझणीत डोळ्यात अंजन घालणारी असेल. ही कविता आता आई वृद्धाश्रमात दर्शनी भागात लावण्यात येणार आहे. यावेळी आई वृद्धाश्रमातील आज्यांनी किशोर पडियार यांना भरभरून आशीर्वाद देत त्यांचे औक्षण केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय भोसले यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, आई वृद्धाश्रममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण आज किशोरदादांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षीही या आई वृद्धाश्रममध्ये पोहोचलेलो आहे. आणि आई वृद्धाश्रमसाठी जिथं माझे हे आई आहेत किंवा माझे बाबा आहेत, जिथं मी माझ्या आईवडिलांना या सगळ्या वृद्धामध्ये बघतो आणि असंच आम्ही काही ना काहीतरी समाज उपयोगी आणि ह्या लोकांना उपयोगी पडेल असे उपक्रम आम्ही नेहमीच राबवत असतो. तर या आजच्या या उपक्रमामध्ये सुद्धा किशोरदादांचा मुलांचा वाटा आहे. तर त्यांच्यासाठी थोडंसं आम्ही खाऊ आणि ह्या सगळ्या त्यांना ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी ज्या महत्वाच्या जे वाटतात तर त्या गोष्टी आम्ही इथंपर्यंत आणून सुपूर्द केलेल्या आहेत. तर या गोष्टी खूप साऱ्या असतात. तुम्हा सर्वांना विनंती आहे, जयसिंगपूरमध्ये जर असाल किंवा जयसिंगपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये असाल तर नक्की तुम्ही या आई वृद्धाश्रमला एकदा भेट द्या, यातल्या वृद्ध लोकांना एकदा भेट द्या, आपले जवळचे नातेसंबंध जे आहेत ते यांच्याबरोबर एकदा शेअर करा, त्यांचे जे अनुभव आहेत ते एकदा घ्या आणि यांच्याबरोबर तुम्ही एक म्हणजे तुम्हाला आपलं पण वाटेल असं खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला ज्यावेळी तुम्ही यांच्याशी बोलाल, त्यांच्याशी संवाद साधाल किंवा गप्पा गोष्टी होईल, तर तुम्हाला खूप साऱ्या जवळच्या गोष्टी तुम्हाला लागतील आणि भविष्यात आपण कसं राहायचं आपल्या वृद्ध आई बाबांसोबत किंवा वृद्ध लोकांसोबत याच्याबद्दल एक तुम्हाला नक्की जाण येईल. तर किशोरदादांचा वाढदिवस आहे, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्वाचं, वाढदिवस करणं, मोठ्याने जंग्या पार्ट्या करणं, केक कट करणं, ह्या सगळ्या गोष्टीला त्यांनी फाटा देत असे हे औचित्य साधून असे खूप छान समाज उपयोगी ते छोट्या छोट्या गोष्टी करत असतात. तर त्यांचं अभिनंदन आहे आई वृद्धाश्रमच्या माध्यमाने. आणि आम्ही सर्वच आज मी, किशोर दादा आणि त्याचबरोबर शिवाजी पडियार साहेब सुद्धा आज सोबत आहेत.
कविता
तर या सर्व तिघं आम्ही आज इथे आहोत. आणि याच्यानंतर किशोर दादा बोलते तुमच्याशी दोन शब्द.
नमस्कार. मागच्या वर्षी ज्यावेळी आम्ही आमच्या मित्राच्या वाढदिवसानिमित्त इथं वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी आलो होतो, त्यावेळी मला एक शब्द आठवला, जर मावळत्या काळात अंधारात असेल तर वंशाचे दिवे हवेतच कशाला. हा शब्द मी वाचला होता आणि त्यावेळी माझ्या मनामध्ये एक कल्पना सुचली होती की ह्याच्यावर एक चांगली कविता आपण लिहू शकतो. आणि पुढच्या ज्यावेळी माझा वाढदिवस येईल तेव्हा आजच्या दिवशी मी ते कविता लिहून या वृद्धाश्रमाला भेट देण्याचं ठरवलं होतं. आणि 15 दिवसापूर्वीच मी ती कविता लिहिली. नितीन दादांना ती कविता शेअर केली, त्यांनी मस्त ती 2-3 दिवस त्याला वेळ देऊन एडिटिंग करून त्याला मस्त डिझाईन करून ती कविता आज माझ्यासाठी मला गिफ्ट म्हणून त्यांनी दिली आणि मी स्वतः ती कविता गिफ्ट आज या वृद्धाश्रमाला भेट करतोय. यातच माझा वाढदिवसाचा औचित्य साधून मी आज माझा वाढदिवस तिथं वृद्धाश्रमात साजरा करतोय.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.